नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक तेहतीसचे माजी नगरसेवक मनोजकुमार गावंडे दादा आहेत. दादा, तुमचं नवराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत.
खूप खूप धन्यवाद नवराष्ट्रचा की आम्ही माजी असताना आम्हाला बोलवून आमचं एक तर इंटरव्ह्यू घेत आहे किंवा आमचं म्हणणं ऐकून घेत आहे.
नक्की नक्कीच तेच दादा सांगायचं आहे की आता तुमच्या पदासमोर माजी लागला आहे, प्रशासक राज आलेला आहे, निवडणुका अजूनपर्यंत लागलेल्या नाही, जवळपास दोन वर्ष आता पूर्ण होतील आणि माजी लागलं असलं तरीही ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात, तुम्हाला अजूनही नगरसेवक मानतात, तर मग त्यांच्या समस्या तुम्ही कशा सोडवता, काय अडथळे आता येत आहेत?
आता खरं बघितलं ना तर आताच आमची परीक्षा खूप मोठी होत आहे, कारण आता एक आम्ही म्हणजे ऑफिशियली नगरसेवक नाही आहोत, पण जनतेला हे माहीत नाही आहे. कदाचित मला वाटते नव्या म्हणजे नव्वद टक्के जनतेला हे माहीत नाही आहे की सध्या कोणी नगरसेवक म्हणून आहेत, म्हणजे महानगरपालिकेत नाही आहे. आणि त्यामुळं कसं होत आहे की जे आम्हाला हक्काचा फंड मिळतो, ज्याच्यावर आम्ही जे जिनाईन काम असतं की जे म्हणजे आपल्याला लक्षात येतं की हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे, पण आता ते लोकं तर आपल्याकडनं सांगतात, पण आमची अडचण ही असते की आमचा हक्काचा फंड नाही आहे, त्याच्यामुळं ते करता येत नाही आहे. आता तेच अधिकाऱ्यांच्या मागे लागून त्यांना विनंती करून जे काही कसं सहाय्यक आयुक्तांच्या मागे लागून की सर असं असं त्या कामाची परिस्थिती सांगून स्पॉट व्हिजिट करायला लावणे आणि ते करावं लागतं, पण ते समाधान तेवढं येत नाही. कारण कसं असते की कामाचा हा वेळ जास्त लागतो याला, कारण आपण अधिकाऱ्यांना दाखवणार, मग अधिकारी पाहणी करणार, मग ती फाईल बनणार, म्हणजे जे स्वतःच्या हक्काचा फंड असतो तो आपण लवकर करू शकतो, आता त्याला वेळ लागतो.
नक्कीच दादा, आता आता तुम्ही ज्या काही समस्या सोडवतात, आता तुमच्या प्रभागाचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करता. आधी पद असताना निधी यायचा, फंड यायचा, आता तो येत नाही, तर मग असं सॉल्व्ह करायचं असलं, काही करायचं असलं तर आता फंड कसा जमा करता तुम्ही?
फंड आता तसा तर फंड ॲक्च्युली झोनच्या माध्यमातून देत आहे लोक, जो आपल्याला जो अधिकारांनी मिळत होता प्रत्येक नगरसेवकाला त्याचा, आता हा कसा झोन वाईज फंड रिलीज होतो त्या त्या झोनला.
हो. हम्म.
आता त्या झोनला फंड रिलीज झाल्यानंतर आपल्याला आपल्या कामं द्यावं लागतात आणि त्याच्यातही आता असं असते की जो झोनचे जे अधिकारी असतात त्यांच्या मर्जीवर काम चालतं, ते अशी अडचण आहे.
हम्म, हम्म, हम्म. अशी अडचण आहे हातात आता. नक्कीच सध्या परिस्थितीमध्ये तुमच्या प्रभागात मोठी समस्या कोणती आहे?
सर्वात मोठी समस्या तर माझ्या मते ही गडर लाईनची आहे.
हम्म.
कारण गडर लाईन इतक्या जीर्ण आणि म्हणजे त्याचं आयुष्य संपलेलं आहे. त्यामुळं जी खालची जे वॉटर लाईन आहे, म्हणजे पाण्याची जी म्हणजे जे पाणी आहे ग्राउंड लेवलचं, ते दूषित होत आहे.
हं. हं.
आणि त्यामुळं मी आता आताच तुम्हाला सांगित सांगतो की जसं एक दिवसही नळ आला नाही, एक दिवस, तर प्रॉब्लेम एवढा मोठा होतो की लोकांना स्वतःच्या घरी विहिरी असून त्या पाणी यूज करता येत नाही आणि त्याला कारण आहे गडर लाईन आणि त्याच्या त्यांची अवस्था.
हं. अरे बापरे! अरे बापरे! म्हणजे खूप भयानक अवस्था आहे आणि त्यासाठी आता काय करतायत मग तुम्ही?
मी आता त्या आत्ता एक चार दिवस आधी म्हणजे ज्या वस्तीत तिथल्या म्हणजे ॲक्च्युली तर त्या गडर लाईनवर एन्क्रोचमेंट आहे हा एक भाग झाला, त्या नागरिकांना घेऊन झोनमध्ये गेलो होतो आणि त्यांची तिथली परिस्थिती व्हिडिओ याच्यामार्फत म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये व्हिडिओ काढून त्या सहाय्यक आयुक्तांना दाखवली. त्यांनीही आश्वासन दिलं. तिथले जे जे ई आहेत, एक्झिक्युटिव्ह आहेत, त्यांनी ती परिस्थिती पाहिली. आता ते काम पण ती अतिक्रमण असल्यामुळं तेही लोकांना समजवावं लागत आहे की बा तुम्ही तुमचं ते काढा, जेणेकरून भविष्यात जे आज आता तुम्ही दोन दिवस आधी जी परिस्थिती भोगली ती तुमच्यावर परत येऊ नये.
हं. हं.
आता पाहू.
येऊन ये नक्कीच दादा. आत्ता दादा जेव्हा तुमचा कार्यकाळ होता, तुमच्या कार्यकाळात तुम्ही अनेक कामं केली असतील, तर त्या सगळ्या कामांवर तुम्ही समाधानी आहात का? आणि महत्त्वाची कामे तुम्ही कुठली केली?
नाही, खरं पाहिलं ना तर मी म्हणजे खरं बोलायचं तर मी समाधानी नाही आहे. कारण कसं होतं, ज्या अपेक्षेने लोकांनी मला निवडून दिलं, आमच्या इथे तीन बी जे पीचे नगरसेवक आणि मी एकटा काँग्रेसचा नगरसेवक होतो, तर लोकांच्या अपेक्षा खूप होत्या, मला कल्पना होती.
हं. हं.
पण कसं असते की सत्ता असली तरच तुम्ही तेवढ्या मोठ्या प्रमाणात कामं करू शकता, ही एक मजबुरी आहे नगरसेवकाची.
नाही, नाही. हां.
आणि विदा बिना फंडाने तुम्ही शेवटी विकासाचे कामं करणार ते विकास निधीमधनंच करणार आणि ती नसली तर ते खूप कठीण जाते.
हं.
त्यामुळं मी माझ्या कामावरही समाधानी नाही आहे.
नाही, नाही. नक्कीच तुम्ही आता ते म्हटलं, माझा तोच आता प्रश्न होता की जर आपली सत्ता असली, त्या नगरसेवकाची सत्ता असली, त्याचा त्याला मोठ्या प्रमाणात फायदा होतो का, असं मला विचारायचं होतं.
हां, ते असते ना. आता जसं सध्याची मागच्या या टर्मचंच सांगायचं झालं तर मी स्टँडिंग कमिटीचा सदस्य मागून घेतला होता, म्हणजे आमच्या वरिष्ठाकडनं की भाऊ मला कामं करायचे आहे, तर हे शेवटचं वर्ष आहे, तर मला स्टँडिंगमध्ये सदस्य द्या.
हं, हं, हं. हां. हं.
तर त्याच्यात कसं असते की एक जर स्टँडिंगचा असला कोणी म्हणजे ज्या हे नगरसेवक तो त्याच्यात सदस्य असला तरी तरी त्याला त्याच्या प्रभागात दो दीड दीड दोन करोड तीन करोडपर्यंत कामं करता येतात, तेवढं त्याचा हक्क होतो.
हं. हं, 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 हं.
पण मला तेही मिळालेलं नाही, एवढं खेदाने मी सांगू शकतो.
अरे बापरे! म्हणजे तर खूप मोठी समस्या असल्यासारखाच एक प्रकारचं झालं. म्हणजे करायची इच्छा असून निधी अभावी बरेच कामं जे आहे ते करता येत नाही.
बिलकुल. कारण कसं आहे, आता आमच्या इथे ग्राउंड आहे, खेळाचं मैदान, ते त्या दर्जाचं नाही आहे. म्हणजे आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आमदार आहेत, आपल्यालाही वाटते की आपल्या एरियात चांगलं हे व्हायला पाहिजे, गार्डन एकदम सुशोभित असायला पाहिजे की जेव्हा सिनियर सिटीजन किंवा मुलं खेळायला जातात तर मी तुम्हाला आमच्या गार्डनमधली जर खेळणी म्हणाल तर मी आताही तुम्हाला माझ्या मोबाईलमध्ये फोटो दाखवत आहे.
हं. हं.
त्याचे मी दोन ते तीन वर्षापासनं याच्या आधी म्हणजे आता तर हे दोन वर्ष होत आले, याच्या दोन वर्ष म्हणजे चार वर्षापासनं मी त्याचा पाठपुरावा करत आहो, पण काहीही त्याच्यावर झालेलं नाही, अशी परिस्थिती आहे.
हं. म्हणजे याच्यातून हेच दिसतं की सत्ता असणं आणि नसणं किती महत्त्वाचं असतं हे सगळं.
खूप मोठा फरक.
आणि दादा या सगळ्यामुळे बराच विकास जो का जो काही आहे तो अडून जातो कुठेतरी. आणि दादा निवडणुका कधी लागतील हे तर अजूनपर्यंत कोणाला माहिती नाही, पण जेव्हा कधीही निवडणुका लागेल मनोजदादांचा चेहरा आम्हाला पाहायला मिळणार का? आणि येणाऱ्या निवडणुकांबाबत तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, माझं तर असं आहे की आपण नगरसेवक असो अथवा नसो, मी ऑलरेडी सोशलमधनं काम करत आलेलो आहे. एक सामाजिक काम करणं, माझं सकाळपासनं उठलो तर काही ना काही सोशलमध्ये जातो. तर माझं तर एक राहील की मी इन the sense असलं तरी ठीक, नसलो तरी ठीक, मी हा जो पिंड आहे हा काही सुटणार नाही आहे.
बरोबर.
कारण आमचं कसं आहे की आम्ही मतिमंद मुलांची शाळा चालवतो.
अच्छा. हां.
सहारा मतिमंद मुलांची शाळा आहे, जिथे पासष्ट मुलांची आमच्याकडे परमिशन आहे, पण पन्नास ते पंचावन्न मुलं दररोज तुम्हाला शाळेमध्ये पाहायला मिळतील.
हां. अरे बापरे!
आणि हे सर्व गरीब घरचे मुलं आहे, यांच्याकडनं आम्ही एकही रुपया म्हणजे त्यांची फीस किंवा कोणत्याही प्रकारचं घेत नाही.
हं.
सर्व आम्ही आमच्या स्वखर्चानं म्हणजे आमच्या मॅनेजमेंटच्या खर्चाने करतो. हे मागच्या वीस वर्षापासनं आम्ही करत आहोत.
अच्छा. अरे बापरे! म्हणजे मागच्या वीस वर्षांपासून सगळं तुम्ही अ, मतिमंद मुलांना म्हणा चांगलं एज्युकेशन तुम्ही आता तिथे देतात, ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे ही. आणि तुम्ही अ, म्हणजे मला खरंच कौतुक वाटतं की आता माजी झाले असले, पद नसलं तरी अजूनही तुम्ही नागरिकांसाठी कार्यरत आहात, समाजकार्य तुम्ही अनेक करता दादा, त्यासाठी तर खरंच तुमचं खूप कौतुक. आणि आमच्या प्रेक्षकांना काय सांगणार दादा?
मी तर एवढंच सांगेन की एक चांगला नागरिक बना, कारण आपल्याला घटनेने जे अधिकार दिले आहे त्याच्यासोबत आपल्याला कर्तव्य पण दिले आहे. तर प्रत्येक नागरिकांना एकच माझा एक विनंती राहील की nagpur हे देशात नंबर वन आणण्याचा प्रयत्न ठेवा. प्रत्येक नागरिकांनी आपलं कर्तव्य जर केलं स्वच्छतेसाठी तरी कमीत कमी, आपण तिथे जाऊन लढाई नाही करू शकत, पण आपण एक देशाचा नागरिक म्हणून जर आपण स्वच्छतेसाठी जरी आपण काहीतरी केलं, एक प्रत्येकाने विचार केला तर स्वच्छ स्वच्छतेच्या दृष्टीने nagpur नंबर वन येईल यात काही शंका नाही. बस एवढाच माझा एक प्रत्येक नागरिकाला विनंती राहील.
नक्कीच नक्कीच दादा, खरंच तुमच्या कामाचं खरंच कौतुक. आणि तुम्ही जे काही म्हटलं की पहिले एक चांगला नागरिक बना, हे खूप मला असं तरी खूप चांगला संदेश आणि आवडलेला आहे.
अ, तुम्ही दादा नवराष्ट्राशी संवाद साधला, तुमचा वेळ आम्हाला दिला, तुमच्या प्रभागातील समस्या आमच्याशी शेअर केल्या, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. मी तर navabharat आणि नवराष्ट्राचे आभार मानेन.
अ, माजी झाले असले तरी अजूनही ते समाजासाठी कार्यरत आहेत, नागरिकांसाठी कार्यरत आहेत. अनेक अ, संस्था ज्या आहेत ते चालवत आहेत. आता त्यांनी मतिमंद मुलांची जी शाळा म्हटली ते सुद्धा अ, ते करत आहेत. एकही अ, रुपया मला वाटते घेत नाही दादा.
न घेता.
असे अनेक चांगले कार्य जे आहेत ते करत आहेत. कुठे कुठे त्यांनी अनेक मुद्द्यांवर जो आहे प्रकाश टाकलेला आहे. मग सत्ता असणं नसणं किती गरजेचं आहे. कधी कधी इच्छा असून आपण प्रभागासाठी काही कामं जे आहे ती करू शकत नाही. असे अनेक एका गोष्टींचे दोन पैलू असतात, तसेच पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह अशा दोन्ही गोष्टी ज्या आहेत दादांच्या बोलण्यातून आपल्याला पाहायला मिळाल्या आहे. तर अशाच तुमच्या समस्या घेऊन आपण भेटणार आहोत, अनेक मान्यवरांशी आपण चर्चा साधणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.